गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये फेसबुकवरती मी एक पोस्ट टाकली होती. ती पोस्ट एका नवसाच्या संदर्भात होती. हिंगोली येथील चिंतामणी गणपती, विघ्नहर्ता चिंतामणी गणपती, जिथे नवस बोलला जातो आणि तिथले नवस पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एक हजार आठ मोदक घेऊन तिथे जावं लागतं, त्याबद्दल ती पोस्ट होती. तर मी पण एक नवस बोलला होता, तो आज मी तुम्हाला सांगणार आहे की मी नवस कोणता बोलला होता. तर आम्ही खूप प्रयत्न करून पण आमचं घर होत नव्हतं, त्यात अनेक विघ्न यायची. त्यामुळे मी इथे मला हे फेसबुकवरूनच ही जागा समजली हिंगोलीची. तर मी इथे नवस बोलली होती की जर माझं घर व्यवस्थित झालं आणि सगळे व्यवहार व्यवस्थित पार पडले तर मी एक हजार आठ मोदक घेऊन तुझ्या दारात येईल, तुला एक हजार आठ मोदकांचा नैवेद्य दाखवेल. त्याप्रमाणे मी आज आमचं घर झालं आणि आम्ही घरात राहायला जाऊन तीन साडेतीन महिने झाले आहेत. तर आता मी त्याच्यासाठीच इथे हे मोदक घेऊन आली होती. हे एकशे आठ मोदक एक सॉरी एक हजार आठ मोदक मी घरी बनवले आहेत आणि त्याचा आता मी इथे नैवेद्य दाखवते आहे. आणि जो मोदक ते आपल्याला ठेवायला देतात आपल्याकडे, ज्याची आपल्याला पूजा करायची असते, तो मोदक आता मला पाण्यात शिरवायचा आहे. तर ही गोदावरी, नांदेड जिल्ह्यातली गोदावरी नदी आहे, इथे मी हा मोदक शिरवत आहे. हा डबीमध्येच ठेवलेला होता, तसा डबीसहितच शिरवायचा असतो. अशा प्रकारे मी माझा नवस इथे फेडला आहे.